काय झालं गड्या? ए काय दुखत आहे काय? अरे हा दवाखान्यात जायचंय का? हो काय झालंय? दवाखान्यात जायचंय, काय झालंय? हा
काय झालं?
काय झालं सांग ना. ए काय का काय झालं असेल तिथं बाहेर? बाहेर झालं असेल का काय?
कुकड गेलते का काल?
हा
काल कुकड गेलते तुम्ही?
नाही कुठे गेलो? अरे ए कम कम करायला लागली.
आज तर चहा बी नाही तुम्हाला.
अरे ए
राम राम. काय चाललंय मग?
काय नाही, बरं आहे. काय चाललंय, काय नाही.
काय नाही, निवांत
काय कुठं ट्रॅक्टरवर बिजीत का काय जरा?
निवांत. नाही, आता सध्या जरा लय पाऊस पडाय, वापसे नाही काय नाही सध्या.
बर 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 दोस्ताची तर काय भेटच होय ना.
हो, दोन चार दिवस झालं गाठ भेटत नाही काही.
अरे त्याला फोन तरी लावा ना, कुठं गेलाय काय भेट घ्या.
काय फोन बी घेत नाहीत बाबा, दोन तीन दिवस झालं.
काय त्याचे लेकरं काय दिसले का बाहेर कुठं?
नाही बा,
नाही त्याच्या लेकराला तरी विचारा असलं तर कुणी बघा वर पाठावर घरी त्याला.
बोलायला पाठवा लागेल कुणाला तरी मग.
तर जाऊ दे, मी फोनच लावतो, फोनच लावतो त्याला.
फोन लावा फोन.
काय आता फोन उचली ना कडे देऊ.
दीपक चला
आता काय करू आता, एक काम कर, फोन लावण्यापेक्षा घरीच जाऊन भेटून येऊ त्याला. अशी भेट नाही, चहा पाणी पिण्यात येईन, आहे का नाही? सणाचं काय असलं तर थोडेफार लाडू करायचे, खाऊन पिऊ.
चला मग आपण भेटूनच येऊ. चला.
मग अरे काय तू आता कुठं होता इतके दिवस?
काय आम्ही आपल्या बेजारी ते काय सांगायचं तुम्हाला?
काय बेजारी तो परा दिवशी भेटला तर चांगला होता तू.
काय चहा टाक चहा टाक म्हणलं तर फुगणं फेकून हानती, बेजार झालो लाता हानती.
कोण कोण
बाई बायकून कोण?
तोय बाई कुठं आहे तोय बाई?
अरे बाबा बाबा, काहीतरी झालं दिसतंय बाबा बाहेरचं काय.
ए बाबा काय पाहिजे झालं
चितमाळ्याकडे गेलते का? चितमाळ्याकडे कापूस याचायला पाटाकडे?
नाही ना, झालं काय असं मला मिळ लागा काही बासन का बाहेरचं?
डॉक्टर गायकवाडला फोन कर.
नाही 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 नाही, खालच्या दर्ग्यात गेलते काय की टाकरांच्या.
हो, गेला एकदा गायकवाड.
गायकवाडचं नाही राव हे, गायकवाडचं असतं का असलं?
नाही नाही गाय, मी काय म्हणतो, ज्ञानाला फोन कर, गाडी लाव, गायकवाडकडे नेऊ.
एक का
नाही फरक पडला तर आपले पैसे उपाय ना.
अरे वा, आपल्या गावामध्ये एक जण बघत आहे ना, तुम्हाला माहिती का तरी?
हा ते पाहुणा तिकड. हा
पाहुणा ते काढा.
आहे का?
हो, लय गुण यायला लागलाय ना.
आहे कोण आहे?
हा आपल्या ओळखीचा आहे, त्याला लावू फोन, पण पैसे घेत आहे ते.
<laughs> ला
पैसे पैसे घ्याव बाबा, हे बघा ना कसं झालंय.
हो का
खाली बस, खाली बस, खाली
चहा सुद्धा नाही ना.
थांब जरा, जरा बघू दे तिच्याकडे जरा.
बस.
ऐ, अगं पाया
बघितलं का?
अगं पाया झालंय तरी काय तुला?
झालंय मी म्हणतो, त्याच्यामुळे बघायला आपल्या गावामध्ये बघत होते पाहुणा, चांगलं बघत आहे जरा.
असला
दोस्त वाळा पुन्हा वाळून चालायला लागला पाय हा
ए असला असला कोणी बघा बघणारा चांगला चांगला बघणारा पाहिजे.
पैसे पैसे लागत आहेत, पैसे पैसे लागत.
लागू द्या पैसे,
लावा फोन मग.
लागू द्या पैसे, लागू द्या.
फोन लावतो जर पैसे लागते,
खाली बस, खाली बस, खाली बस.
गाडी लावा लागेल, गाडी लावून न्यावं लागेल.
लावा लावा फोन लावा त्याला.
हॅलो, जय हरी महाराज. आ कुठे आहेत? आ ते ते आपला ऐकून घ्या ना, आपला एक दोस्त आहे बर का, आला का ना आपल्या गावात.
वा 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 वा. जय हरी जय हरी जय.
जय हरी जय हरी जय हरी. आगमन झालेलं माझे.
बरं बरं बरं. आता एक काम करा, काय झालंय आमच्या दोस्ताच्या घरी जरा तिची बायको लय दोन चार दिवस झालं बेजार करायला लागली त्याला.
हा, नेमकं झालं तरी काय?
ती आम्हाला कळाल्यावर तुमच्याकडे तुम्हाला सांगायची काय गरज आहे?
तिच्या मायला मग मला लवकर तरी सांगायचं ना, मी पुढच्या गावाला गेलतो.
तुम्हाला फोन करायला तुम्ही किती बिझी, तुम्हाला कधी टाकर ते कधी द्यावर आहे. आता एक काम करा, त्याच्या घरी जाऊ आपण, आधी नीट बघा, तुमच्या त्याने नीट होत असलं तर बघा, नाही तर त्याच्या पुढचं जाणता आणावं लागेल आम्हाला.
अहो हा, चला चला, मला पुढची विद्या वापरायला लागेल बरं का, पण नाही जर जमलं.
मी काय म्हणतोय तुम्हाला शेवटच्या स्टेपची येते वापरा तुम्ही.
चला चला,
हा पैसे किती घेताल?
पैसे पैसे
गरीब आहे आपला माणूस बरं का, स्वभावाला चांगला.
पैसे माझी जरा मागणी जरा उच्च परवतीचीच आहे बघा, पाच हजार एक.
पण किती? इतके नाही ना व्हायचे,
रुपयाला नऊ रुपये बाबा.
कमी जरा कमी घ्यावा.
एक काम करा, ते आणखी ती येईन तुम्ही खोल द्या, जमन का?
बोल नाही ना, मला आंधी चालायचा लाभ आहे जरा जास्त.
नाही? बरं बरं बरं, तिथं गेल्यावर बघू मग काय करायचं ते. चला त्याच्या घरी जाऊ.
चला.
रुपयाला नऊ रुपये बाबा.
बोला, आले का?
अहो ते आले ना, ते आणले ना ते जाणे, काय झालं ते बघा तरी तुमचं.
हो काय करा बर का.
होय, काय झालंय?
खाली बघ, खाली बघू दे तुला, बघ खाली बस.
जरा बघू द्या जरा. बाबू,
<laughs> हो ते असंच होतंय बघा, असंच होतंय.
अरे मला बघू दे जरा काय झालं तर, कुठं इच्छा घ्यावा लागती, काय घ्यावं लागती. लय पुढे पुढे येऊ नको, मला बी भिऊ वाटायसारखं. बघ जरा नळी मायापाशी नाही तर जरक माग जरक.
थोडस पुढे थोडस. आता तुला रिंगणात घेतलंय बघ. बावन वनस्पत्याचा अभिषेक घाल लागतोय मला ही संघ.
अभिषेक घालायला बामण बी नाहीत ना अभिषेक घालायला कसं?
हा बामण नाही हो, बावन वनस्पत्याचं म्हणजे विद्या वापरायला लागायची त्याच्यावर.
हा मग ते ये आता वनस्पती आणायला कुठं जावं लागल का आहेत तुमच्या पशी?
माझ्यापाशी आहेत ना, त्याला खर्च येतो जरा थोडाफार.
किती किती आंधीत आंधीत येऊ नका,
येऊन द्या, घेतो भाग गरिबी आला तरी टप्पा दोन
बत्तेचाळीस रुपये.
सत्तेचाळीस रुपये द्यावे लागते ना बावन वनस्पत्याचे सत्तेचाळीस.
एक चेक लिहून देते ते.
बर थांबा जरा चेक.
खाता आहे का बँकेत का फोन पे करायचे?
काय
चांगला पाहिजे. हम्म महाराज जरा कडक दिसतोय बरं का.
काय बाबा हो, अरे हे काय बघायला आणलंय का उदबत्त्या फोडायला मला त्याला?
नाही नाही ते काय माहिती का, ते तुम्हाला कळणार नेमकं काय व्हायला लागलंय ते.
हा
ते दोस्त बेजार ह्याचा अर्थ.
कळायला लागलंय मला.
होतंय का तुमच्या घरी बघणं?
अहो बघणं अहो बघणं होतंय पण खालून चटका द्यायला लागलंय.
नसलं होत तर सांगा, होतंय का? अहो तुम्हाला काय येत नाही, तुम्हाला लय येतंय.
अहो लय येतंय मी म्हणतोय इत्या वाप तुम्ही इत्याच वापरून द्यायला तर कसं काय करू?
मग बघा व्यवस्थित बघा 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 बघा.
थांबा जरा, बसा खाली.
बरं बरं आपण व्यवस्था खाली जायची का आता?
हे पलीकडे काय टाकलंय? रानक्याचं शर्ट आहे का हाडुळीच आहे? हम चामुंडाय नमः, हम नंदे सामर महाम.
मला वाटायला लागलं हुशार आहे जास्त.
अरे ह्याच्या म्हणला दक्षिणा कुंकड गेला माझ्या तिथला ठेवलेला कापूर लावा दे. भूत काढायचं म्हणल्यावर त्याला कापूर लावा लागेल.
अरे पिण्या हलकी नाही ये ना पुढं.
मांडी घालून बस ना
भूत लागलंय का? होय देवा.
अरे पिण्या
जरा, इच्छी तरच वाटा लागलाय मला. तिकडं कुठं तरी आलंय वाटतं.
हलकी नाही ना पुढं.
हे पुढं पुढं येतंय राव. पण
बरं बरं तुमचा उपाय तर करा, बघू उपाय जमतोय का नाही ती. हा लावा कापूर बरं.
अरे आहे की इथं.
कापरा जर नाही नीट झालं तर पण पुन्हा पुढचा पर्याय करू आपण.
अरे काडी पेटी काहीतरी देणार आहोत चेतायला.
हा आला दुकानावर जा बरं कोणतरी. लय जाणता भारी दिसतो, आपोआपच पडली हो गाडीची पेटी तर.
जाणता भारी म्हणजे हे माझ्याकडलं इथे चलती.
किती पेशंट नीट केले आता बसतो
आता तर मी एक हजार एक पेशंट नीट केले तर
सगळे एक हजार एक वरच आहे हो.
आंध्र प्रदेशहून मग येतात माझ्याकडे पेशंट. आंध्र प्रदेशहून, कर्नाटकहून आपला लय उचील आहे तिकडे.
कर्नाटकून. आपण आमचं हे नीट करा जरा, दोस्ताची खायची प्यायची सोय नाही.
तिकडे रेंज असते का म्हणा.
रेंज आहे का नाही?
ते करावं जावं लागतंय का?
हम्म आता दिसायला लागलं जरा जरा हे व्हायला लागलं बरं का, परिणाम दिसायला लागला जरा कापराचा.
चल रे लवकर बाबा, कुठाला काय सांग लवकर पुढे येऊन पटापटा. चल टाइम लावू नको. तुझ्या गुरुची शपथ, तुझ्या तिन्ही लेकराची शपथ. हम भट स्वाहा.
चल लवकर, टाइम लावू नको, चल चल लवकर.
लागलाय कुठं लय?
अरे मला बघून ते द्या ना बाबा. चल लवकर, माग दडू नको. आलास तू, आलास. सांग कुठं आलास तर? जरा हाडूळ आहे बरं का याला, हाडूळ
खरं आहे ना, त्याच्यानेच तसे नखरे करायला लागली.
हाडूळ
हडोल
हाडूळ आहे हिला.
कुठं ले?
वाडी कळली, हाडूळ आहे, वाडी कळली,
झालाच कार्यक्रम दिसतो.
हाडूळ ही वाडी कळली, हाडूळ आली बघा, आली बघा, आली बघा. अरे उदबत्ती पोळी तू का काय? इकडे हाडूळ, इकडे हाडूळ. अरे बाबा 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 बाबा, आहे वा, आहे वा, आहे. दमन दमन दमन, हाडूळ. ए हाडूळ इकडे ये, तुला नाही तर बंद केली. अरे वा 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 वा. ए ए ए ए, चला चला चला, अंटर मध्ये या, अंटर मध्ये या. हा ए जरा दम धर, जरा दम धर. अरे बाबा, अरे महाराजाला पोळी तर अजून एक रानगा बडा दांडगा रानगा आहे.
महाराज इतक्यावर काय परिणाम दिसना, आणखी तिचे नखरे बंद झाले नाहीत. आता काय ते शेवटची विद्या वापरा तुमची एक,
शेवटची त्या वापरावं लागन, पण ते रानगा यावं लागन. रानगा आल्याच्या नंतर खाल्ला काढा रानगा वाडाच्या वावरातला.
बोलवा ना तुम्ही त्या रानग्याला.
आला आला आला, चला लवकर रानगा, वडाच्या वावरातला रानगा या. काढतो मी, काढतो.
येतो का नाही जरा बघा ना, बेजार करायला लागली तिला.
चला चला लवकर, वडाच्या वावरातला रानगा. अरे बाबा, अरे काय तुमचे लोक जरा आप आप दिसते तो मला उत्पत्त्यात पळायला लागले ते.
हा
चला अरे बाबा, आला रे. अरे बाबा हे जरा इथे.
ग्रामीण सर्कले डाउनलोड किया दो हजार रुपया welcome bonus मिला। मेरा क्षेत्र के सात बारह एल और जीता।
आता शिक माझ्या अंडर मध्ये आले
इतके त्याला
काय करायचं त्याचं आता?
हे जरा जाळीच्या भातावानी मोकळी होईना आता शिक.
मोकळी होईन का?
काय करायला लागतंय? चहा करायला सांगितलं ना, लाता आणल्या ना.
आता बघा बरं चहा करते का नाही, ऐकू बरं सांगा मालक तुम्ही.
ए चहा कर,
जाय उठा.
चहा कर, चहा.
अरे कोणी आहे ना महाराष्ट्र हाच, एकदा आणखीन बघ काय असलं तर.
विद्या घ्यावं लागेल.
काय घ्यायची?
विद्या
तिलाच घेऊन जायचं का कुठं? चला.
अरे याच्या पुढचा विद्या घेतल्यावर डीजे लावा लागतो.
लावा ना मग डीजे लावा.
आणि मग डीजे.